पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज जनलोक वार्ता या कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या आरोग्य शिबिराचा आज आपण आपण पाहतोय की बरेच जण या ठिकाणी लाभ घेत आहेत. आज गोरगरिबांसाठी या ठिकाणी अ, रक्तलघवी तपासणी असेल, डॉक्टरांचं पूर्ण योग्य सल्ला असेल आरोग्य संदर्भातला, या ठिकाणी आपण पाहतोय हे सगळं चाललेलं आहे. आणि हे सगळं जनलोक वार्ता आणि स्वानंद आध्यात्मिक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी हे सगळं चाललेलं आहे. आणि जनलोक वार्ता या साप्ताहिकाचे या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय उद उद्घाटन समारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि या जनसंपर्क कार्यालयामध्ये खरोखर या ठिकाणी समाजाची सेवा असेल, लोकांचे प्रश्न असतील, लोक भूमुख जे काही प्रश्न असतील किंवा जे काही अडचणी असतील या ठिकाणी सोडवले जातील अशी या ठिकाणी आपण अपेक्षा करू. आणि राजू शिंगाडे साहेब जे संस्थापक अध्यक्ष आहेत यांना या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून अशीच समाजसेवा घडावी, असंच अ, स- लोकांचे प्रश्न सुटावेत यासाठी अपेक्षा करतो. धन्यवाद.
आज पंधरा ऑगस्ट निमित्ताने अखिल जनलोक संपादक व पत्रकार संघातर्फे मोफत आरोग्य तपासणी ठेवण्यात आलेलं आहे. अं, ह्याबद्दल आपण काय बोलू शकतो मोडक साहेब?
नमस्कार. आज स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून जनलोक वार्ता या साप्ताहिक संपर्क कार्यालय आज आदरणीय राजेंद्र विष्णू शिंगाडे सरांनी या ठिकाणी ठेवलं. त्याचबरोबर आरोग्य शिबिरही या ठिकाणी आज राबवण्यात आलं आणि याबद्दल मी शिंगाडे सरांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून समाजाची अशाच पद्धतीनं चांगली सेवा घडो, समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळो आणि ते न्याय देण्याचा प्रय प्रत्येक पदोपदी प्रयत्न करतच आहेत. तेच कार्य त्यांचं पुढील प्रमाणे अधिक अधिक जोमाने सुरू राहो, हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
सलोनी, जसं की आपण पाहतोय, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अहोरात्र झटणारं साप्ताहिक पत्र म्हणजे जनलोक वार्ता आणि भेकराई नगरच्या महाराष्ट्र कॉलनी या ठिकाणी आज जनलोक वार्ताच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन अ, या ठिकाणी झालेलं आहे. आणि आज जनलोक वार्ताच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताचं औचित्य साधून पंधरा ऑगस्ट दिनानिमित्ताचे सुद्धा अ, मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलं होतं. या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आणि जनलोक वार्ताच्या माध्यमातून मोफत आरोग्य शिबिराचं देखील अ, आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आलं होतं. आपल्यासोबत यावेळी जनलोक वार्ताचे काही पत्रकार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर देशाला स्वातंत्र्य मिळून तब्बल एकोणऐंशी वर्ष पूर्ण झालेलं आहे, तरी सुद्धा महाराष्ट्रातील जनतेला अद्यापही न्याय मिळत नाही. म्हणूनच महिलांवरती अन्याय अत्याचार वाढत आहे. पोलीस प्रशासन यांच्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत, नागरिक त्रस्त झालेले आहेत. या सगळ्या गोष्टी पाहत असताना आज आपल्या जनसंपर्क कार्यालयाचं सुद्धा उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. काय सांगा?
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि आज पंधरा ऑगस्ट रोजी जनसंपर्क कार्यालय आमचे बंधू राजूभाऊ शिंगाडे यांचं आज ऑफिसचं उद्घाटन होतं, म्हणजे सर्वांचं आमचं. तर ऑफिसच्या उद्घाटनाच्या प्रसंगी सर्व पदाधिकारी, पत्रकार आम्ही सर्वजण इथं आलेलो होतो. त्या प्रसंगी जे काही अन्याय अत्याचार चालू आहे महाराष्ट्रामध्ये, खूप असे भयानक चालू आहेत. तर गरिबाचं वाली नाही कोणी आणि पत्रकार म्हणलं तर आता सध्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पत्रकार उभा असतो पहिली गोष्ट म्हणजे. आणि हे कुठंतरी चुकीच्या गोष्टी थांबल्या पाहिजे, माझं असं प्रामाणिक म्हणणे आहे. आणि जनलोक वार्ता म्हणजे जनतेची वार्ता, जे काय वृत्तपत्र आहे आमचं म्हणजे सर्वांचं, राजू भाऊ, तर मी स्वतः भाऊंना बोललेलो आहे, हे पत्र घरोघरी प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक महाराष्ट्रात मी स्वतः पोहोचवणार आहे. आताच मागं मंत्रालयात मी स्वतः राज्यमंत्री यांना पण वृत्तपत्र दिलेलं आहे आणि दर मंगळवारी एक या मंत्रालयात वृत्तपत्र जाणारच आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर याचा प्रतिसाद मी स्वतः करणार आहे.
त्याचबरोबर आपल्यासोबत जनलोक वार्ताचे राष्ट्रीय अध्यक्ष राजू शिंगाडे आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल आजच्या?
आज पंधरा ऑगस्ट निमित्ताने आपण मुख्य कार्यालयाचं उद्घाटन भेकराईनगर कपडे वस्ती या ठिकाणी केलेलं आहे, महाराष्ट्र कॉलनीमध्ये. कारण महाराष्ट्रभर जे जनलोक वार्ताचे प्रतिनिधी आहेत त्यांना सोयीस्कर आणि असं हे ठिकाण आहे, म्हणजे सासवड, जेजुरी, कोल्हापूर, अक्कलकोट या सर्वांना सोयीस्कर असे मध्यस्थी ठिकाणी हे हे कार्यालय आपण ओपन केलेलं आहे, उघडण्यात आलेलं आहे. हे सर्वांचं कार्यालय आहे. सर्व जनलोक वार्ता महाराष्ट्राचे जेवढे पण प्रतिनिधी आहे सर्वांचं हे कार्यालय आहे. आणि प्रत्येक ठिकाणी असे कार्यालय आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये त्याचे कार्यालय आम्ही स्थापन करणार आहोत. आज उद्घाटनाप्रसंगी आम्ही आरोग्य शिबिर इथल्या नागरिकांच्या सेवेसाठी मोफत असं ठेवलेलं होतं. कारण बरे बरेचसे लोक पंधरा ऑगस्टच्या दिवशी अनेक कार्यक्रम ठेवतात, अनेक लोक वेगवेगळे डी जे वगैरे लावून दुसरे कार्यक्रम ठेवतात, परंतु एक पत्रकार म्हणून किंवा संपादक म्हणून एक वैयक्तिक आपले पण काहीतरी समाजाला देणं असतं, म्हणून आरोग्य शिबिराचं या उद्घाटनाप्रसंगी आपण आयोजन केलेलं आहे.
आपण बॅनर सोशल मीडियावरती अनेकदा पोस्ट केलेले आहे, ज्यामध्ये उल्लेख केलेला आहे की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तो इतरांच्या समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र इकडे तिकडे धावपळ करत असतो, झटत असतो, म्हणूनच आपण आरोग्य शिबिराचे आयोजन केलेलं होतं.
हां, पत्रकार म्हणजे जनलोक वार्ताचे कमीत कमी महाराष्ट्रभर सा सात हजाराच्या वर अखिल जनलोक संपादक पत्रकार संघाचे सदस्य आहेत. आणि इथले आजूबाजूचे जे हडपसरमधले विविध माध्यमाचे म्हणजे यूट्यूबचे असतील, सोशल मीडियाचे असतील किंवा अ, साप्ताहिक वर्तमानपत्राचे आहेत, दैनिकचे आहेत, इलेक्ट्रॉनिक चॅनलचे सुद्धा पत्रे, या सर्वांसाठी आपण आज हे या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर ठेवलेलं होतं. अ, स्वानंद क्लिनिक हडपसरचे जे आहेत त्यांनी त्यांच्यामार्फत अ, त्यांनी आपल्याला सहकार्य केलं आणि जेवढे पण पत्रकार आहेत, महाराष्ट्रातले असू दे किंवा हडपसरचे असू द्या, त्या क्लिनिकमध्ये जर गेले तर त्यांच्यासाठी फक्त तीस रुपये फी असं त्यांनी आज घोषित केलं.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजेच पत्रकार हा इतरांच्या समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र झटत असतोय आणि या झटत असताना आरोग्याची काळजी आणि त्याची भान त्याच्याकडे राहत नसते आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टीचा विचार विनिमय करून अखिल जनलोक संपादक व पत्रकार संघाच्या माध्यमातून या ऑफिसच्या उद्घाटनानिमित्त भव्य दिव्य असं आरो मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि स्वानंद आध्यात्मिक ट्रस्ट याच्या माध्यमातून हबप मच्छिंद्र महाराज लांडगे यांच्या नेतृत्वाखाली आजचा हा शिबिर घेण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या शिबिरामध्ये नागरिकांनी सुद्धा प्रतिसाद दिलेला आहे. कॅमेरामॅन आदिश सूर्यवंशी, मी मनीष कांदे, भेकराई नगर.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.